नमस्कार मित्रांनो, N M B study corner या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आणि आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या दोन हजार बावीसच्या परीक्षेमध्ये mulinmadhepratham क्रमांक मिळवणाऱ्या पूजा अरुण वंजारी यांच्याविषयी माहिती. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर आपण जर चॅनलला नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि आपल्या मित्र नातेवाईकांना शेअर करा. तर मित्रांनो, पूजा अरुण वंजारी यांची जी गोष्ट आहे ती आपल्या सर्वांसाठी खूप प्रेरणादायी अशी आहे, कारण त्यांना कॉलेजच्या शेवटच्या वर्षापर्यंत इतर मुलांसारखं त्यांनी स्वप्न बघितलं होतं की आपलं शिक्षण पूर्ण करायचं आणि एखाद्या कंपनीमध्ये आपण जॉब करायचा. पण दोन हजार पंधरामध्ये त्यांना असं वाटलं, स्पर्धा परीक्षेविषयी त्यांना माहिती मिळाली आणि तेव्हापासून त्यांनी स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करण्याचं ठरवलं. आणि ज्या वेळेला त्यांनी स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करायचं ठरवलं त्याचवेळी त्यांनी एका ठिकाणी लिहून ठेवलं होतं की मी जेव्हा कधी ही परीक्षा उत्तीर्ण होईल तेव्हा मी उपजिल्हाधिकारीच होईल आणि mulinmadhepratham येईल. तर पूजा यांच्या स्वप्नांना साथ मिळाली त्यांच्या शेतकरी आईवडिलांची आणि लग्नानंतर पतीचं भक्कम असं पाठबळ मिळालं. त्यांचा जन्म बोरगाव, तालुका वाळवा, जिल्हा सांगली या ठिकाणी झाला. दोन हजार चौदापर्यंत स्पर्धा परीक्षेविषयी त्यांना काहीच माहिती नव्हती आणि इतर मुलांप्रमाणे शिक्षण घेऊन नोकरी करायचे एवढंच स्वप्न होतं. पण इंजिनिअरिंगच्या शेवटच्या वर्षी स्पर्धा परीक्षेविषयी त्यांना माहिती मिळाली आणि स्पर्धा परीक्षेमध्ये आपण उतरलं पाहिजे हे असं त्यांना वाटू लागलं आणि त्यांनी घरामध्येच आपल्या बहीण भावांसोबत अभ्यास सुरू केला. हा अभ्यास करताना त्यांना अनेक वेळा अपयश आलं. कोविडचा कठीण काळ आला. वेगवेगळे प्रयत्न करत असताना दोन हजार वीस साली त्यांची सहाय्यक निबंधक या पोस्टवरती निवड झाली. त्यानंतर वयाच्या तिसाव्या वर्षी त्यांचं लग्न झालं आणि या लग्नाच्या गोष्टीविषयी सुद्धा पूजा यांनी आपल्या मुलाखतीत सांगितलंय की या लग्नाची जी तारीख बदलण्यामध्ये त्यांच्या पतींनी किती लोकांना समजावून सांगितले. माहेरच्या आणि सासरच्या दोन्ही बाजूंच्या लोकांना त्यांच्या पतीने आपल्या लग्नाची तारीख पुढे ढकलण्यासाठी राजी केले. दोन जानेवारी दोन हजार बावीसची जी परीक्षा ती तेवीस जानेवारी दोन हजार बावीसला झाली. त्यामुळं त्यांचं त्याच दिवशी लग्न असल्या कारणामुळं त्यांना ती परीक्षा देता आली नाही. पण यातूनही त्यांनी खचून न जाता ज्या काही गोष्टी घडतात आपल्या आयुष्यामध्ये त्या चांगल्या गोष्टी काहीतरी निर्माण करण्यासाठीच घडत असतात असं त्यांना वाटतं. माणूस त्यातूनच घडत असतो असं त्यांना वाटतं. आणि मग त्यानंतर दोन हजार बावीसची पूर्वपरीक्षा त्यांना देता आली नाही, पण त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने अभ्यास सुरूच ठेवला आणि त्यातून आजचं जे यश आहे यश त्यांना मिळालं. स्पर्धा परीक्षेच्या तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना पूजा सांगतात आपण स्वतः सेल्फ मोटिवेटेड असा. आपल्या अभ्यासामध्ये सातत्य असलं पाहिजे. आपल्या अभ्यासाची जी दिशा आहे ती योग्य असली पाहिजे. आणि ज्या वेळेला तुम्ही कुठलंही काम करता तर त्याचं जे फळ आहे ते आज ना उद्या मिळतंच. त्याच्यामुळं कष्ट करणं कधीही सोडू नका. आपल्या कष्टाला फळ आहे ते एक दिवस मिळणारच आहे. M P S C सारख्या परीक्षेमध्ये सोळा सतरा तास अभ्यास करण्याची काहीही गरज नाही. व्यवस्थितपणे आठ नऊ तास जर आपण अभ्यास केला तरी तो पुरेसा असतो. फक्त अभ्यास आपला योग्य दिशेने तो सुरू असला पाहिजे असं पूजा सांगतात. आणि त्याचबरोबरीने आपला जो अभ्यास आहे तो ग्रामीण भागामध्ये राहून सुद्धा होऊ शकतो. ग्रामीण भाग किंवा शहरी भाग अभ्यासासाठी असा कुठलाही भेद नाही. तुम्ही ग्रामीण भागामध्ये सुद्धा राहून चांगला अभ्यास करू शकता हे पूजा आवर्जून सांगतात. कारण त्यांनी स्वतः फक्त एक वर्ष पुणे शहरात येऊन अभ्यास केला होता. बाकीचे जे सात वर्षे आहे ते सात वर्ष गावाकडे राहूनच अभ्यास केला होता. त्यामुळं पुण्यात येऊनच अभ्यास करायला पाहिजे असं नाही. फक्त तुम्ही जो काही अभ्यास करणार तो व्यवस्थितपणे योग्य दिशेने आपला जो अभ्यास आहे तो असला पाहिजे. काही विद्यार्थी परीक्षेमध्ये अपयश आल्याने खचून जातात. दोन मार्क पाच मार्क कमी असल्या कारणामुळे त्यांचं जे मेरिट जातं, यामुळे विद्यार्थ्यांनी खचून न जाता आपला जो अभ्यास आहे तो सुरूच ठेवला पाहिजे. आणि ते आवर्जून सांगतात की आपण समाज काय म्हणेल याकडे लक्ष न देता आपलं जे काम आहे ते सुरूच ठेवलं पाहिजे. कारण त्या स्वतः मोबाईल वापरत नाही किंवा सोशल मीडियापासून त्या लांब आहे. म्हणून विद्यार्थ्यांनीसुद्धा कमीत कमी प्रमाणात मोबाईलचा वापर करावा आणि कमीत कमी प्रमाणात सोशल मीडियावरती राहावं, तरच चांगल्या पद्धतीचं जे यश आहे ते यश आपल्याला मिळेल. आणि तुम्ही जे काय करताय शंभर टक्के त्याच्यावरती लक्ष आपण दिलं पाहिजे. आपलं जे टार्गेट आहे ते टार्गेट ठरलं पाहिजे आणि आपण आत्मविश्वासाने सगळ्या गोष्टींना सामोरं गेलं पाहिजे. ज्यावेळेला पूजा यांची मुलाखत झाली त्यानंतर त्यांनी पतींना सांगितलं होतं की मी मुलींमध्ये पहिली येणार महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या परीक्षेमध्ये, आणि खरंच तसंच घडलं. आणि यामागे त्यांची जिद्द, आईवडिलांचा पाठिंबा, पती आणि सासरची मंडळी यांची भक्कम साथ, यामुळं या शेतकरी कन्येनं इतिहास घडवलेला आहे. म्हणूनच मित्रांनो, आपल्या जीवनामध्ये कितीही संकट येतील तरी आपण आपले जे प्रयत्न आहे ते प्रयत्न सोडायचे नाही. आपले जे कष्ट आहे ते कष्ट करतच राहायचे, कारण प्रयत्ने वाळूचे कण रगडिता तेलही गळे. व्हिडिओ आपल्याला आवडल्यास लाईक करा आणि आपल्या मित्रांना शेअर करा. व्हिडिओ संपूर्ण बघितला त्याबद्दल आपणा सर्वांचे खूप खूप धन्यवाद.